नमस्कार माझ्या लाडक्या प्रेक्षकांनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत खूपच महत्त्वाचे असे किचन टिप्स. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी हे सर्व आधीच तयार करून ठेवा, म्हणजे आपला वेळ हे वाचेल. पुढची टीप आहे, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा, कुकर असेल तर, व पातेल्यात करणार असाल तर 2 ग्लास पाणी वापरू शकता. पुढची टीप आहे, कडधान्याची जर भाजी करायची असेल तर कडधान्ये रात्रीच पाण्यात भिजत घाला, यामुळे गॅसची बचत होते, कडधान्य हे लवकर शिजतात. पुढची टीप आहे, जर डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी पाण्यात भिजत ठेवा, यामुळे डाळ ही छान शिजते. जुनी डाळ असली तरीही ती छान शिजते. पुढची टीप आहे, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वीच एका भांड्यात आपण पाणी हे गरम करून ठेवावे. पुलाव, खिचडी किंवा भाज्याची ग्रेव्ही तयार करताना आपण हे गरम पाणी वापरावे. थंड पाणी वापरलं तर चव बिघडते, त्यामुळे ते शिजवण्यासाठी वेळ पण कमी लागतो गरम पाणी जर आपण वापरलो तर. आपली पुढची टीप आहे, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा, वर्षभर लाल रंग राहतो. तुम्हाला कुठली टीप आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढची टीप आहे, पुरण शिजवताना डाळीबरोबर 1 मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे आपले पुरण हे छान घट्ट शिजते. पुढची टीप आहे, पुरणाची, गुळाची किंवा सांज्याची किंवा खव्याची पोळी करत असताना पोळीच्या कणकेमध्ये किंचित सोडा घालावा, यामुळे आपल्या पोळ्या हे हलक्या होतात. पुढची टीप आहे, शिरा करताना रवा हे निम्मा भाजल्यानंतरच ओला नारळाचा चव घालून पुन्हा भाजावा, यामुळे नंतर नेहमीसारखा शिरा करावा, यामुळे शिरा हे जास्त चवदार लागतो. आपली पुढची टीप आहे, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तुरीची डाळ पण टाकावी, यामुळे काय होते की आपले पुरण हे चांगले शिजते व आमटीला कट पण दोन्ही डाळी मिक्स केल्याने छान निघते व कोणाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर तेही कमी होते. पुढची टीप आहे, गोड पदार्थासाठी बदाम चिरून टाकायचे असतील तर ते आधी पाण्यात भिजत ठेवा, ज्यामुळे ते सोलणे आणि चिरणे खूप सोपे जाते. आपली पुढची टीप आहे, लाकडी चॉपिंग बोर्ड वापरल्यास फळं आणि भाज्या चिरताना चाकूची धारही कमी होणार नाही, त्यामुळे नेहमी लाकडाचाच चॉपिंग बोर्ड वापरावा. पुढची टीप आहे, सुका मेवा चॉप करताना तो काही तास फ्रीजमध्ये ठेवा आणि चाकू गरम पाण्याने धुवून घ्या, यामुळे तो पटकन चिरला जाईल. पुढची टीप आहे, टोमॅटो चिरल्यावर त्याचा देठ आणि त्यातील जे बिया आहेत ते बाजूला करा. पुढची टीप आहे, अनारसा तळताना जाळी येत नसेल तर खसखसीमध्ये थोडेसे साखर टाकून अनारसे थापा, यामुळे अनारशाला हे खूप छान प्रकारे जाळी येते. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कुठली टीप आवडली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढची टीप आहे, आल्या लसणाची पेस्ट तयार करताना नेहमी त्यात लसूण जास्त आणि आलं थोडंसं वापरलं पाहिजे. आपली पुढची टीप आहे, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला छान प्रकारे तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावे, म्हणजे आपलं पदार्थ छान होते. आपली पुढची टीप आहे, भाजीचा रस्स्यात मीठ जर जास्त पडलं तर त्यात उकडलेला बटाटा टाकावा. 5 मिनिटांनी बटाटा काढून टाकावा. बटाटा खारटपणा शोषून घेतो आणि आपल्या भाजीचा अथवा रस्स्याचा पेस्ट हे छान होते. आपली पुढची टीप आहे, शिळा भात जर उरला असेल तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. शिळा भात हे वेस्ट करू नका. आपली पुढची टीप आहे, कढीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे ते कोमट पाण्यात बुडवून ठेवा, म्हणजे पनीर हे छान नरम होईल. आपली पुढची टीप आहे, जर आपले किचन सिंक तुंबलं असेल तर ते मोकळं करण्यासाठी त्यात तुम्ही विनेगर टाकू शकता, विनेगर व सोडाही टाकू शकता. आपली पुढची टीप आहे, किचन टाईल्सवर जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं लिंबाचा रस लावा आणि 15 मिनिट तसंच ठेवून नंतर कापडाने स्वच्छ करा. टाईल्सवरील सर्व डाग हे निघून जातील. पुढची टीप आहे, फ्रीज स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर कापडाने फ्रीज हे स्वच्छ करा, ज्यामुळे फ्रीजला हे चिरे पडणार नाहीत, कुठलेही स्क्रॅचेस पडणार नाहीत. आपली पुढची टीप आहे, आठवड्यातून एकदा हे चॉपिंग बोर्ड विनेगर लावून स्वच्छ करा. विनेगर लावल्याने चॉपिंग बोर्डवर जे काही काळे डाग असतील ते निघून जातील. पुढची टीप आहे, चाकू आणि धारदार वस्तू नेहमीच एका ठिकाणी ठेवा. जर तुम्ही या वस्तू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवल्या तर ते गंज पकडू शकतात व खराब होऊ शकतात.
आपली पुढची टीप आहे, किचनमध्ये जर दुर्गंधी येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात थोडंसं जाडे मीठ टाका. तसेच तुम्ही त्यामध्ये थोडासा सोडाही टाकू शकता. पुरीसाठी कणिक मळत असताना त्यामध्ये 2 चमचे गरम केलेलं तेल टाकावे, यामुळे पुऱ्या छान होतात. इडलीचे पीठ बनवताना त्यात अर्धे कच्चे तांदूळ मिसळायचे, अशाने इडली हे छान नरम होते. पुढची टीप आहे, चपाती बनवल्यानंतर ज्या डब्यात चपाती ठेवता त्यात डब्यामध्ये थोडासा आल्याचा एक तुकडा ठेवला तर आपले पोळ्या हे छान नरम राहतात, त्याला वास येणार नाही. आपली पुढची टीप आहे, कांदा कापण्याआधी तो 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा हे कापताना आपले डोळे चुरचुरणार नाहीत. आपली पुढची टीप आहे, भेंडीची भाजी बनवत असताना 1-2 लिंबाचे थेंब घाला. अशाने भेंडीची भाजी ही चिकट होणार नाही, ती भाजी ही मोकळी होते. आपली पुढची टीप आहे, पुरी किंवा भजे तळत असताना तेलात जर आपण मीठ घातलं तर भज्यामध्ये किंवा पुरीमध्ये तेल हे कमी शोषलं जातं, त्यामुळे आपल्याला तळण्यासाठी तेल हे कमी लागेल. आपली पुढची टीप आहे, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा, यामुळे शेंगदाणे हे लवकर सोलले जातात व छान प्रकारे शेंगदाणे हे पाण्याचा हात लावल्याने भाजले जातात. आपली पुढची टीप आहे, दुधाचे जर गोड पदार्थ शिजवताना त्यामध्ये जायफळ आणि वेलची अगोदरच घातलो तर दूध फाटण्याची शक्यता असते. यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर नंतरच वेलची किंवा जायफळची पूड टाकावी, यामुळे आपले दूध हे फाटणार नाही. आपली पुढची टीप आहे, वाटणाचा मसाला जर जास्त काळ टिकवायचा असेल तर तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून किंवा हिंग टाकून फ्रीजमध्ये ठेवू शकता, यामुळं ते हे जास्त दिवस छान राहतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक देखील करू शकता आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन आहे ते पण प्रेस करू शकता आणि तुम्ही कुठून पाहत आहात ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे, कोण कोण पाहत आहे. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. हर हर महादेव. सुखी रहा.